पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. आपलं नाव काय?
प्रसाद फुले.
फुले सर, आपल्याला काय वाटतं एकूण परिस्थिती ही जी आहे आत्ताची सध्याची स्थिती आहे आणि या आत्ताची जी लोकसभा आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
विशेषतः माढा मतदारसंघामध्ये सांगोला तालुका ह्यावेळेस 100% कमळाला लीड जाणार आहे. कारण की खासदार निंबाळकर साहेबांनी जी कामं केलेली आहेत आणि विरोधकांकडे जे मुद्दे आहेत की आम्ही हे करू ते करू जे ते म्हणतात, तर 50 वर्ष त्यांच्या घरातच सत्ता होती, सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्वच ते करत होते. तर आज त्यांना ही वेळ का आली की बाबा हे करू ते करू, त्यांनी काही केलेलेच नाही आहे. आणि निंबाळकर साहेबांनी जे कामं केलेले, मोदीजींच्या आवडत्या 10 खासदारामध्ये निंबाळकर साहेबांचं नाव आहे. त्यामुळं सोलापूर जनता माढा मतदारसंघामध्ये सांगोला तालुक्यातील जनता कमळाला 100% लीड मिळणार आहे.
किती लीड मिळू शकतं असं तुम्हाला वाटतं?
20,000च्या वर लीड मिळणार आहे सांगोला तालुक्यातून.
बरं, आत्ताच्या ज्या परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांच्याबद्दल इथल्या लोकांचं काय मत आहे? ते माढ्यामध्ये हे झाले होते, खासदार होऊन गेले होते.
2009 साली पवारसाहेब माढा मतदारसंघ उभारले होते आणि त्यामध्ये सर्व जनतेला वाटलं की देशाचे नेते आहेत, काय तर माढा मतदारसंघासाठी चांगलं करतील. पण जे 9ला जे गेले पुन्हा ते आलेच नाहीत आणि त्यामुळं पुन्हा 19ला त्यांनी उभारण्याचा प्रयत्न केला, मतदारसंघामध्ये ते आले होते, पण लोकांची निगेटिव्हिटी बघून ते पुन्हा निघून गेले. तर त्यांनी काहीही केलेलं नाही आहे, त्यांना करायचंही नाही आहे. आणि सांगोला तालुक्यातील जनता निंबाळकर साहेबांना निवडून आणण्यापेक्षा ज्यांनी आपलं पाणी गेली 30 वर्ष अडवलं त्यांना पाडण्यासाठी आतुर आहे. आणि सांगोला तालुक्यात सांगोलाचे आमदार गणपतराव देशमुख स्वर्गीय ह्यांना सर्वात जास्त तास ह्या 2 तालुक्यांनी, अकलूजकरांनी आणि बारामतीकरांनी दिलेला आहे. यामुळं इथली शेतकरी कामगार पक्षाचे सुद्धा मतदान हे भारतीय जनता पार्टी होणार आहे.
आत्ताच्या परिस्थितीमध्ये एकूण टोटल याच्यामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती आहे असं तुम्हाला वाटतंय?
पाची तालुक्यामध्ये माळशिरस सोडून सगळीकडे चांगली लीड मिळणार आहे. माळशिरसमध्ये 50-50% होईल.
सध्या निंबाळकर साहेबांचं वारं सांगोला तालुक्यात वाहतंय आणि जे वारं आहे ते विकासावर वारं आहे आणि मोदी साहेबांना आणि फडणवीस साहेबांना आणि आपल्या भाजपचं कमळ या चिन्हालाच इथं मतदान होणार आहे. आणि जनतेतल्या ग्रामीण भागातनं आणि शहरी भागातनं दोन्ही भागामधून कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून निंबाळकर साहेबांना मोठ्या फरकानं विजय करायचा निर्धार या जनतेने केलेला आहे.
मग या गेल्या 5 वर्षामध्ये निंबाळकर साहेबांनी काही विशेष कामं केली का?
विशेष भरपूर कामं केली. पाण्याचा मोठा प्रश्न साहेबांनी सोडवला, तसेच ग्रामीण भागातले रस्ते असो, बाजारकट्टा, किसान रेल असो, असे बऱ्याच प्रकारचे म्हणजे म्हणेल त्या गोष्टीवर असं खासदार साहेबांना प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर नाही भेटलं असा विषय कुठं राहिलाच नाही. थेट डायरेक्ट खासदार साहेबांसंग संपर्क, असा पहिल्यांदाच खासदार आम्हाला माढा लोकसभेला भेटला.
असं म्हटलं जातं की गेल्या 5 वर्षामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर या भागात आलेच नाहीत, लोकांना भेटलेच नाहीत, असा आरोप केला जातोय. तुम्हाला काय वाटतंय?
ही विरोधकांची खोटी अफवा आहे. आम्ही कित्येक बैठका, कित्येक गोष्टी, आम्ही कित्येक प्रश्न त्यांच्यामार्फत सोडवलेले आहेत. त्यामुळे ही विरोधकाची हे ठुसकी सोडल्यागत कार्यक्रम आहे. त्यांच्यापाशी प्रश्न नाहीत, त्यांच्यापाशी कुठला मुद्दा, ठोस मुद्दा नाही. त्यामुळे अशा जनतेला म्हणजे एक भटकायचं, मूलभूत प्रश्नावरनं भटकायचं, त्यासाठीच आहे, दुसरं काय नाही.
मग किती मताधिक्य मिळू शकतं सांगोलामध्ये?
सांगोल्यामधून एक 20 ते 30 हजाराचं लिडिंग या तालुक्यातून भेट.